घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या एकोणीस जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता सगळं घर ऐश्वर्याच्या नावावरती झाल्यावर तिचे खरे रंग समोर आलेत. सुमित्रा आणि नानांची घरातून केले हकलपट्टी आणि सुमित्राला जे काही झटका बसलाय ऐश्वर्यावरती विश्वास ठेवण्याचा तो बघण्यासारखा आहे. त्यातच आता जानकीने ऐश्वर्याला असा धडा शिकवलाय, तिने प्रॉपर्टीचे पेपर शोधत असताना तिला आपल्या आईचा फोटो सापडलाय आणि त्यानंतर मग जानकीने ऐश्वर्याचा गळा दाबलाय. गळा दाबून तिला आता या सत्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय. आता जानकीला समजलेलं आहे की पार्वती हीच आपली आई लता आहे. ऐश्वर्याच्याकडून सत्य जानकीने असं काही वदवून घेतलंय आणि त्यानंतर सुमित्रा, नाना सगळ्यांच्या समोर सत्याचा भयंकर उलगडा झाला. अजूनही सगळेजण प्रॉपर्टीच्या पेपरवरती सही करण्यासाठी बसलेले असताना लगेचच सौमित्र म्हणतो, मी म्हटलं ना मला या सगळ्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे, मला हे प्रॉपर्टी बिपर्टी काही नको आहे, चार हिस्से करायची काही गरज नाही आहे. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, हे बघ ऋषी, इकडे बघ सौमित्र, मी हे सगळं तुमच्यासाठी करते. सौमित्र म्हणतो, कशासाठी, माझ्यासाठी का करताय तुम्ही? यावरती जानकी म्हणते, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते, तुम्ही या प्रॉपर्टीचे तर हिस्से कराल पण या घरातली सुख, शांती, प्रेम या गोष्टींचे हिस्से तुम्ही कसे करणार आहात? या गोष्टींचे हिस्से कधीतरी होतील का? असं म्हणत आता इकडे जानकी बोलत असताना सुमित्रा म्हणते, झाली तुझी फुकटची बडबड करून झाली असेल ना तर ऋषिकेश सही कर या पेपरवरती. यावरती सौमित्र म्हणतो, मला ह्या प्रॉपर्टीमधला हिस्सा नको आहे, ही घेऊन मी करणार तरी काय आहे? ना मला शेती करता येत, ना मला बिझनेस सांभाळता येत, मग ह्यातला हिस्सा घेऊन मला करायचंय काय? म्हणजे काय आपण आता हिस्से करून आपापली शेती आपण नांगरू शकणार आहोत का? त्यामुळे मला हिस्सा नको आहे आणि तरीसुद्धा तुम्हाला हिस्से करायचे असतील तर माझा हिस्सा मी ऋषिकेश दादाला देतो, तो माझी शेती करेल, तो माझा बिझनेस सांभाळेल. असं म्हणत आता इकडे सौमित्र हे काही बोलत असतो. ऐश्वर्या विचार करत असते, करा करा मूर्खांनो, किती काय बोलायचं ते बोला, पण सगळी प्रॉपर्टी माझ्याच नावावरती होणार आहे, तुम्ही किती भांडायचं ते भांडा. यावरती सुमित्रा चिडते आणि हे बघ सौमित्र, मला हे चालणार नाहीये, मी हे सगळं तुमच्या भल्यासाठी करते आहे आणि त्यानंतर त्यानंतर सगळ्यांनी आपापले हिस्से घ्यायचे म्हणजे घ्यायचे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेच जण हे बोलत असताना इकडे लगेचच सांगायला लागते शर्वरी, अरे सौमित्र तू थांब आता, तू कशाला हे करतोयस? यावर सौमित्र म्हणतो, शरू तुला हिस्सा हवा असेल तर तू तो हिस्सा घे, पण मला मला हिस्सा नको आहे, मी एकदा सांगितलेलं आहे आणि मला आता कोणाचं ऐकायचं नाहीये. यावरती सारंग म्हणतो, का नको, मला हवाय हिस्सा. त्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागतो सौमित्र की बरोबर आहे, तू तुझ्या बायकोचा बैल ना, तुझी बायको तुला जे सांगते तेच तू ऐकणार. यावरती ऐश्वर्या म्हणते का ऐकलं तर काय झालं, आम्हाला जर का आमचा हिस्सा हवा असेल तर तो हिस्सा आम्हाला मिळायलाच पाहिजे ना. यावरती आता इकडे तू नाही का तुझ्या नवऱ्याला सल्ले देत अवंतिका, असं ती अवंतिकाला डिवचते. अवंतिका म्हणते मी माझ्या नवऱ्याला सल्ले देते, पण माझ्या नवऱ्याला मी योग्य सल्ले देते, तुझ्यासारखे खोटे आणि चुकीचे सल्ले देत नाहीये. असं म्हणत दोघींच्यामध्ये आता भांडणं सुरू होतात आणि प्रॉपर्टीचे वरून आता इकडे घरात चाललेले वाद बघून नाना चिडतात. बास करा, बास करा हे सगळं, आता तर मला सुद्धा वाटायला लागले होऊन जाऊ दे प्रॉपर्टीचे हिस्से. हे वादविवाद होण्यापेक्षा एकदा चार हिस्से झाले ना की चौघ चौघांच्या आयुष्यात सुखाने राहा, हे वादविवाद बंद करा. असं म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते बघितलं ऋषिकेश, प्रॉपर्टीचे हिस्से करणं म्हणजे खूप चुकीचं आहे. या घराचे हिस्से कसे होऊ शकतील, या घराची सुख शांती समृद्धी ह्याचे हिस्से कसे होतील. यावरती ऋषिकेश म्हणतो जानकी ते काही मला माहीत नाहीये, नानांची चार मुलं आहेत म्हणून माझ्या नावावरची सगळी प्रॉपर्टी मी चार हिस्सामध्ये डिवाइड केले, प्रत्येकाला समान प्रॉपर्टी, कुणाला कमी नाही कुणाला जास्त नाही. असं म्हणत ऋषिकेशने मोठ्या भावाचं कर्तव्य अगदी अचूक बजावलेलं असतं. त्याच्या एकट्याच्या नावावरती असलेली प्रॉपर्टी त्याने चार हिस्से करत चौघांना वाटलेली असते. पण सौमित्र हिस्सा घ्यायला तयार नसतो, तो आपला पण हिस्सा दादाकडे देतो. त्याला माहिती असतं ही प्रॉपर्टी पार्वती आईची म्हणजेच तिच्या सख्खा मुलगा ऋषिकेश दादा ह्याचीच आहे. आपला ह्या प्रॉपर्टीवरती तसा हिस्सा काहीच नाही, कारण प्रॉपर्टी नानांची नाही आहे, आपल्या सावत्राईची आहे. त्यामुळे ऋषिकेश दादा जे वाटेल ते करू शकत होता, पण तरी पण त्याने चार हिस्से केलेले असतात, त्याच्या मनाचा मोठेपणा दाखवलेला असतो. म्हणून सौमित्र ते घेण्यासाठी नकार देतो. तर सारंग म्हणतो तुला नको आहे ना, मला दे. तुला शेती करता येत नाही ना, मला दे, मी शेती करीन, मला माहिती आहे शेती कशी करायची, मला माहिती आहे बिझनेस कसा करायचा, मी हे सगळं सांभाळेन. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो बास झालं, आता ह्या प्रॉपर्टीच्या पेपरवरती मी सह्या करतोय आणि कुणीही आता काही बोलू नका. असं म्हणत ऋषिकेश प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या करून आपल्या नावावरील सगळी प्रॉपर्टी चार हिश्श्यामध्ये डिवाइड करत असताना मध्येच लता म्हणते थांब ऋषिकेश, अबे एक काम कर, आधी देवासमोर ठेव, त्या प्रॉपर्टीच्या पेपरची पूजा कर आणि मग सही कर. असं म्हटल्यावरती जानकी पेपर घेऊन आत जायला निघते. सुमित्रा म्हणते थांब जानकी, ऐश्वर्या तू पण जा, आता माझा कुणावरती ही भरोसा राहिलेला नाहीये. आता कोणीही काही केलं ना तरी मला विश्वासच पटणार नाहीये की हे सगळं बरोबर होईल म्हणून. त्यामुळे त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा या प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या होण्याच्या आधी ऐश्वर्या पण इकडे देवघरात जाईल. मग ऐश्वर्या, लता आणि जानकी पेपर घेऊन येतात. पेपर घेतल्यावरती जानकी ते पेपर देवाच्या इथे ठेवते आणि ती सांगत असते, अजूनही मला असं वाटतंय की हिस्से होऊ नये, जे काही आहे त्या सगळ्यामध्ये सगळ्यांनी गुण्या गोविंदाने राहावं असं मला वाटत आहे. मग तरीसुद्धा आता देवाच्या मनात काय आहे हे तिला माहीत नसतं आणि प्रॉपर्टीचे चार नाही तर एकच हिस्सा होणार असतो हे सुद्धा तिला माहीत नसतं. त्याच वेळेला इकडे आता ऐश्वर्या इशारा करते लताला, कर नाटक कर, कर नाटक कर, असं नाटक करायला ज्या वेळेला ती तिला इशारा करायला सांगते त्याच वेळेला लता चक्कर येण्याची ॲक्टिंग करते. मग ऐश्वर्या म्हणते, काय होतंय तुम्हाला, काय होतंय, असं म्हटल्यावर ती लता आता चक्कर येण्याची ॲक्टिंग करायला लागते. मग जानकी तिच्याजवळ येते, ऐश्वर्या पाणी आण जा, ऐश्वर्या पाणी आण जा. यावरती ऐश्वर्या म्हणते, मी का पाणी आणू, मी पाणी बिणी काहीच ऐकणार नाहीये, आणणार नाहीये, मला ना अजिबात या सगळ्यामध्ये तुझं काही ऐकायचं नाहीये, जा तुला जे काही करायचंय ते तू कर जा, मी तुझं का ऐकू, असं म्हणत ती आता जानकीलाच पाणी आणायला पाठवते. जानकी बिचारी तिकडून ज्या वेळेला पाणी आणण्यासाठी निघते त्याच वेळेला ऐश्वर्या लगेचच जे तिला प्रॉपर्टीचे पेपर ठेवायचे आहेत ते ठेवून दुसरे प्रॉपर्टीचे पेपर उचलते आणि आता चार हिस्स्यांच्या ऐवजी सगळे प्रॉपर्टी आपल्या स्वतःच्याच नावावरती असणारा जो काही आता पेपर असतो तो पेपर तिकडे ठेवते. तो पेपर ठेवल्यावरती मग मात्र आता तिचा हेतू सफल झालेला असतो. जानकी येईपर्यंत खरे पेपर आपल्या पदरात लपवून खोटे पेपर तिकडे ठेवलेले असतात आणि हे सगळं करत असताना तिला आता पाहिलेलं असतं लताने आणि लता हे सगळं पाहते. पण लता सांगत असते मनातल्या मनात, जानकी खरंच मला माफ कर, म्हणजे काही झालं तरी सुद्धा माझ्याकडून ना हे तुझ्या बाबतीत फसवणूक जे काही होत आहे ना ते मला खूप वाईट वाटते, पण मी काहीच करू शकत नाहीये, असं आता ती म्हणायला लागते. ज्या वेळेला हे सगळं चालू असतं त्यावेळेला मग आता तिच्या डोळ्यातले अश्रू जानकी पाहते आणि नक्की काय चाललंय तिला कळत नसतं. फायनली प्रॉपर्टीचे पेपर घेऊन ते सगळेजण बाहेर येतात. प्रॉपर्टीचे पेपर घेऊन आल्यावरती मग आता ऋषिकेश सही करण्यासाठी समोर येतो. ऋषिकेश ज्या वेळेला सही करण्यासाठी समोर येतो आणि त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता जानकी पुन्हा ऋषिकेशला थांबवते आणि थांबा ऋषिकेश, अजूनही मला असं वाटतं काही झालं तरी सुद्धा या प्रॉपर्टीच्या पेपरवरती तुम्ही सही करू नये असं मला वाटतंय. मी तुम्हाला विनंती करते, जे काही आहे ते सगळ्यांचं आहे आणि सगळ्यांनी याच्यामध्ये आता इकडे आपापलं हे करावं, पण प्रॉपर्टीच्या पेपरवरती सही करून चार भाग करू नका, मला अजूनही असं वाटतंय. यावरती सुमित्रा चिडते आणि जानकी काय आहे तुझं, किती वेळा तेच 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 त्याच त्याच गोष्टी तुला सांगायच्या आहेत. ऋषिकेश मला आता हे सहन होत नाहीये, तू पटकन सही करून मोकळी हो. जानकी हात जोडत असते, पाया पडत असते, पण सुमित्राला स्वतःलाच या सगळ्यामध्ये आता खाईत पडायची इतकी घाई झालेली असते आणि स्वतःलाच या घराच्या बाहेर येण्याची इतकी घाई झालेली असते की तिला समजतच नसतं की आपण काय करतोय ते बरोबर आहे किंवा आपण जे करतोय ते चुकीचं आहे. आणि ती आता एकदाच्या प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या करून घेते. आता या सह्या म्हणजे असतात ऐश्वर्या आणि सारंग यांच्या नावावरती सगळी प्रॉपर्टी गेल्या. आता ऋषिकेश सांगत असतो, नाही जानकी, काहीही झालं तरी सुद्धा आता थांबता येणार नाहीये. मी सांगितलं ना, जे काही आहे ते सगळं इथेच घडलेलं आहे आणि या गोष्टी आता आपल्याला बदलता येणार नाहीयेत आणि त्यामुळे त्यामुळे आता आपल्याला लवकरात लवकर सह्या करून मोकळंच व्हायला पाहिजे, सह्या करून मोकळं व्हायला पाहिजे असं म्हटल्यावरती ऋषिकेश सह्या करण्यासाठी तयार होतो आणि सह्या करतो आणि इथेच सगळी माती झालेली असते. ऋषिकेशने आता इकडे प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या करून सगळी प्रॉपर्टी सारंग आणि ऐश्वर्या यांच्या नावावरती केलेली असते, याची त्याला बिलकुल कल्पना नसते. मग फायनली सह्या आता झालेल्या असतात. ऐश्वर्या खूपच खुश होते, सारंग पण खुश होतो. जे त्याच्या मनाप्रमाणे आहे ते सगळं झालेलं असतं आणि मनाप्रमाणे असल्यामुळे आता इकडे या गोष्टी आता तिच्या अगदी सगळी प्रॉपर्टी नावावरती करून तिने घेतलेली असते आणि या घराची आता मी एकटी वारस आहे, या घराचा एकट्या आता मी सगळं हँडल करणार, फायनली आता माझ्याच नावावरती सगळं होणार आहे असं ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आता जानकी इकडे तुळशीकडे येते. तुळशीकडे आल्यावरती जानकी पूजा करत असते आणि पूजा करत असताना ती सांगते, खरं सांगायचं तर हे जे काही घडलंय हे मला बिलकुल मान्य नाहीये, पण तरीसुद्धा आता ज्या काही गोष्टी घडल्या त्यानंतर या घराचे हिस्से होतील, कसे होतील, काय होतील मला खरंच काही कळत नाहीये. पण पण या सगळ्यामध्ये आता मला इतकं समजतंय की या घराचे हिस्से होण्यासाठी ऐश्वर्याने हे सगळं कारस्थान केलेलं आहे. आणि असं म्हणत ती आता उदास असते आणि उदास होऊन ती आता आणि ती उदासपणे असते त्यावेळेला तिकडे आता सौमित्र आणि अवंतिका येतात. आता जानकीच्या डोळ्यासमोर या घरामध्ये घालवलेले चांगले क्षण, या घरामध्ये घालवलेले तिच्या चांगल्या आठवणी, हे सगळं सगळं ज्या वेळेला तिच्यासमोर येतं आणि त्यावेळेला ती विचार करते की संपलं, हे सगळं आता संपलेलं आहे. ज्या काही गोष्टी आता या घरामध्ये चांगुलपणाच्या होत्या त्या सगळ्या संपल्यात आणि आता काही झालं तरीसुद्धा या घराचे चार वाटण्या झाल्यात असं तिला वाटत असतं. पण अजून मोठा धक्का बसणं बाकी असतं. या घरातले आनंदाचे क्षण, या घरामध्ये घालवलेले सगळे क्षण ती आठवत असते आणि आता दुःखी होत असताना इकडे तिला सौमित्र आणि अवंतिका भेटायला येतात. सौमित्र म्हणायला लागतो, वहिनी मला माहिती आहे तू ज्या वेळेला उदास होतेस ना त्याच वेळेला तू इकडे येतेस. यावरती जानकी सांगायला लागते, जे काही घडलं ना ते मला अजिबात पटलेलं नाहीये सौमित्र भाऊजी. सौमित्र म्हणतो, मी सुद्धा हे थांबवण्याचा प्रयत्न केला ना, पण या सगळ्यामध्ये काही गोष्टी आपल्या हातात नाही आहेत जानकी वहिनी, काही करू शकत नाही आहोत आपण. असं म्हटल्यावरती मग मात्र ती सांगते, पण खरं सांगायचं तर मला खरंच कळत नाहीये की हे सगळं कसं घडलं, काय घडलं. यावरती आता तुम्ही लगेचच का निघताय असं पण ती म्हणायला लागते. त्यावरती अवंतिका सांगायला लागते, खरं सांगू का तर जानकी वहिनी आमच्या अनेक केस न लाईनअप आहेत आणि त्यामुळे आम्हाला जावं जाणं भाग पडणार आहे. काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता या ज्या पेंडिंग केस आहेत ना या करायच्या आहेत. यावरती जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी आणि अवंतिका मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे एक अजून केस लढायची आहे पार्वतीची. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, हो वहिनी मला सुद्धा प्रश्न पडलाय की अचानकपणे इतक्या वर्षांनी या पार्वती काकू आल्या तरी कुठून आणि काय हा चमत्कार आहे. यावरती जानकी सांगायला लागते, खरंच सौमित्र भाऊजी तुम्हाला हा चमत्कार वाटतोय? खरंच तुम्हाला वाटतंय की त्या परत आल्यात? खरंच वाटतंय की हे सगळं खरं आहे? तुम्हाला पटतंय का हे सगळं? असं आता ती म्हणायला लागते. त्यावरती तो म्हणतो, म्हणजे काय म्हणायचंय तुला वहिनी? यावरती मग आता जानकी सांगायला लागते, ही केस तुम्ही शोधून काढायची आहे. माझा ठाम विश्वास आहे की ती बाई फ्रॉड आहे किंवा ती बाई पार्वती आई नाहीये, पण माझ्याकडे कोणता पुरावा नाहीये. म्हणजे पुरावे शोधण्याचे मी अनेक प्रयत्न केले, डी एन ए टेस्ट केल्या, डी एन ए टेस्टचे रिपोर्टसुद्धा बदलण्यात आले आणि अनेक अशा ज्या काही गोष्टी झाल्यात ना त्यामुळे मला कळत नाहीये की नक्की सोबत काय घडतंय आपल्या. पण ती पार्वती नाहीये ही गोष्ट माझ्या मनाला पूर्णपणे लागून राहिलेली आहे किंवा ही गोष्ट माझ्या मनामध्ये पूर्णपणे आता इकडे आहे. पण काय करायचंय, आपण कशा पद्धतीने शोधायचं आहे की ती पार्वती नाहीये हे फक्त तुम्हीच ठरवू शकता आता, असं मला वाटतंय. म्हणजे हे सगळं ठरवत असताना जर का तुम्ही काही निर्णय घेतलात किंवा तुम्ही या सगळ्यामध्ये काहीतरी शोध घेतलात तरच गोष्टी नीट होतील. तुम्ही दोघं जण वकील आहात आणि वकील आहात म्हणून या सगळ्यामध्ये आता तुम्ही या गोष्टी कराल असं मला वाटतंय. असं म्हटल्यावर ती मग मात्र ती या सगळ्यामध्ये आता दोघांवरती सगळा विषय सोपवते आणि त्यावरती अवंतिका म्हणते, वहिनी काळजी करू नका, आपण काहीतरी शोध घेऊया. सौमित्र म्हणतो, मला तुझं वहिनी म्हणणं पटतंय आणि मला पण कुठेतरी वाटतंय की हे असं इतकं चमत्कार होणं शक्य नाहीये, त्यामुळे नक्कीच मी या सगळ्याचा शोध घेतो आणि तू नको चिंता करूस, आपण या सगळ्यामध्ये काहीतरी तोडगा काढूया. असं म्हटल्यावर ती सौमित्र आणि अवंतिका जानकीला मदत करण्याचं आश्वासन देतात. आणि ही कोण बाई आहे, ही पार्वती खरी कोण आहे, ही का इकडे आलेली आहे, हे सगळं सगळं आता इकडे शोधण्याचं तिला आता वचन देतात. मग जानकी दोघांचा निरोप घेते आणि त्यानंतर जानकी विचार करते, खरंच या घराचे चार भाग झाले हे काही तिला अजूनही पटलेलं सुद्धा नसतं आणि तिला अजून रुचलेलं पण नसतं.
त्यानंतर मग आता हे सगळं होत असताना जानकी खूपच अस्वस्थ होते आणि ती सांगत असते, काहीही झालं तरीसुद्धा हे सत्य शोधून काढणं गरजेचं आहे आणि या सत्याच्या मागे कोण आहे ना हे सुद्धा शोधून काढणं गरजेचं आहे. म्हणजे खरं सांगायचं तर या सत्याच्या मागे कोण आहे या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. म्हणून आता हे सगळं ऐश्वर्यानेच केलेलं आहे, या पार्वतीला घरात ऐश्वर्यानेच पेरलेलं आहे हे प्रॉपर्टीचे हिस्से होण्यासाठी. पण यामागे अजून तिचा छुपा काय हे आहे हेतू हे सुद्धा मला आता जाणून घ्यायला पाहिजे असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग तोपर्यंत आता जानकीच्या मनामधली शंका खरी ठरणार असते. तिच्यासमोर सत्य तर येणार असतं पण एका वेगळ्या पद्धतीने जानकीच्या समोर सत्य येताना एक मोठी घटना घडणार असते. दुसऱ्या दिवशी ऐश्वर्या लगेचच सगळ्यांना फरमान काढायला लागते आणि जानकी ज्या वेळेला रूममध्ये एंटर करत असते त्यावेळेला ऐश्वर्या तिच्यावरती चिडते. ए जानकी, चल चल चालती हो, या घरात काय आहे तुझं, इथून चालतं व्हायचं असं म्हणायला लागते. त्यावरती मग आता जानकी तिच्या समोर येते आणि ऐश्वर्या, या घराचे चार भाग झाले, या घराचे चार भाग आहेत, माझा सुद्धा चौथ्या भागावरती हिस्सा आहे आणि त्यामुळे त्यामुळे जर का या सगळ्यामध्ये आता तू हे असं काही करण्याचा प्रयत्न केलास तर बघ. आणि हा सगळा आरडाओरडाच बघत असताना नाना आणि सुमित्रा बाहेर येतात. सुमित्रा म्हणते, काय चाललंय सकाळी सकाळी हा आरडाओरडा का करतेस तू ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते, ए थेरडे तू गप्प बस. आता ऐश्वर्याने हे सगळं बोलल्यावरती सुमित्राचे तर धाबेच दणाणतात. सुमित्राला तर आता कळतच नसतं नक्की तिच्यासोबत काय घडतंय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा गडबडते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे नाना म्हणतात, ऐश्वर्या ही काय बोलण्याची पद्धत झाली तुझी? यावरती ऐश्वर्या म्हणते, थेरड्या तू गप्प बस, तुझं काय आहे, तुझं ह्या घरामध्ये काहीही नाहीये, थोबाड बंद करून आता इकडे सगळ्यांनी बसायचं आहे. असं म्हटल्यावर ती मग मात्र ती आता सांगायला लागते, हे बघा या घरामध्ये फक्त आणि फक्त माझी सत्ता चालणार आहे, काहीही झालं ना तरी सुद्धा आता या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त मीच हे करणार. यावरती जानकी सांगते, तू विसरलेली आहेस, काही झालं तरी सुद्धा या प्रॉपर्टीचे चार हिस्से झालेत. यावरती आता इकडे जानकीला ती सांगायला लागते, मी नाही काही विसरले, विसरलीस तर तू आहे, या प्रॉपर्टीचा फक्त एकच हिस्सा झालाय आणि तो हिस्सा माझ्यावरती, ऋषिकेशने सगळी प्रॉपर्टी माझ्या आणि सारंगच्या नावावरती केले. यावरती ऐश्वर्या ऐश्वर्याचं हे सगळं काय चाललंय जानकीला कळत नसतं. मग ऐश्वर्या प्रॉपर्टीचे पेपर आणते आणि बघ, जर तुला विश्वास बसत नसेल तर हे पेपर बघ. आता जानकीला जबरदस्त धक्का बसतो, हे पेपर मग म्हणजे तिच्या लगेच लक्षात येतं की ज्या वेळेला आपण इकडे गेलो होतो देवखोलीमध्ये तेव्हाच हे प्रॉपर्टीचे पेपर बदलण्यात आले.
हे ज्या वेळेला जानकीच्या समोर येतं, जानकीला जबरदस्त धक्का बसतो आणि जानकी आता विचार करते म्हणजे ओरिजिनल पेपर जे काही होते ते ऐश्वर्याच्याच रूममध्ये असणार आहेत. ऐश्वर्याच्या रूममध्ये हे पेपर असणार हे ज्या वेळेला तिला लक्षात येतं, ती विचार करते नाही नाही, ओरिजिनल पेपर शोधले तरच हे पेपर फ्रॉड आहेत हे मला दाखवता येईल आणि त्यासाठी ती आता ऐश्वर्याच्या खोलीत येते. ज्या वेळेला ती ऐश्वर्याच्या खोलीत येते आणि प्रॉपर्टीचे पेपर शोधायला लागते, तर प्रॉपर्टीचे पेपर तर काही तिला मिळत नाहीत, पण तिच्या हातामध्ये एक वेगळाच पुरावा आलेला असतो आणि ते म्हणजे आता या सगळ्यामध्ये तिच्या हातात असतं ते म्हणजे आपल्या आईचा फोटो. असं म्हटल्यावर ती मग मात्र ऐश्वर्याच्या हातामध्ये माझा आईचा आणि माझा फोटो कसा, हा आईचा अर्धा तुकडा हिच्याकडे कसा आलंस असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जबरदस्त धक्का बसतो जानकीला आणि ती ऐश्वर्याची मान दाबायला लागते. बोल लवकर, हा तू हा हे फोटो तुझ्याकडे आला कसा, बोल लवकर, तू कसा काय आला फोटो, असं म्हणत ती ज्या वेळेला गळा आवडते, माझी आई कुठे आहे, तुझ्याकडे हा फोटो कोण कुणी दिला, ही फोटोतली बाई म्हणजे माझी आई कोण आहे असं म्हटल्यावर ती ऐश्वर्याचा गळा दाबल्यामुळे आता इकडे ती सांगायला लागते पार्वती पार्वती. ऐश्वर्या अर्धमेली झालेली असते आणि आता या सगळ्यामध्ये ती लगेचच सत्य बोलून टाकते. मग आता हे सगळं झाल्यावरती लगेचच आता जानकीला सत्य समजलेलं आहे, जानकीला पार्वती आपली आई आहे हे समजलंय. हे सगळं समजल्यावरती पुढे आता नक्की काय घडणार पाहणं फारच रंजक ठरणार.